नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील आपण ताजा हवामान अंदाज या ठिकाणी बघणार आहोत. मुंबईपासून नागपूरपर्यंत तर जळगावपासून इकडं कोल्हापूरपर्यंत संपूर्ण जिल्ह्यातील आपण हवामान अंदाज बघणार आहोत. सर्वप्रथम बघा, नगर जिल्ह्यामध्ये घोडेगाव, त्याचप्रमाणे पाथर्डीच्या काही भागामध्ये जे आज चांगला पाऊस या ठिकाणी पडू शकतो. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगरमधील पैठणच्या भागातसुद्धा चांगला पाऊस या ठिकाणी पडू शकतो. यानंतर जर बघितलं तर पुण्यामध्ये आज थोड्याशा हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. सातारामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा पाऊस पाहायला मिळणार आहे आहे. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, त्याचप्रमाणे पालघर, ठाणे या भागात सुद्धा हलका ते मध्यम पाऊस पाहायला मिळू शकतो. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागात हलका ते मध्यम पाऊस झाला तर होऊ शकतो. नगर, नाशिकमध्ये सुद्धा हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. जालना, हिंगोली, परभणी, लातूर, नांदेडमध्ये सुद्धा हलका ते मध्यम पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. धन्यवाद.